ओम साईराम. साईराम. सकाळ तर वाजलेत आपले आता सात बत्तीस आणि नाश्ता आठ ते नऊच्या दरम्यान असेल. तसंच साईराम, आपल्या आजचा दिवस आहे आपला तिसरा. दोन दिवस आपण खूप छान घालवलेले आहेत. आता आपला प्रवास आहे तो पुढचा एस एम बी टी हॉस्पिटलच्या पुढे कवटधारा म्हणून तिथे आपले वस्तीचं ठिकाण आहे. आणि पुढे आपलं नाश्त्याचं ठिकाण आहे किंवा नाश्ता काय आहे ते तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यावर. तर आपला असाच जो प्रवास आहे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत राहील. चला तर ओम साईराम, ओम साईराम, साईराम. आता आपण इगतपुरीवर निघालेलो आहे. आता टोल लागेल आपल्याला, टोल आपण काय भरत नाही. आणि इथून आता पुढे आपला नाश्त्याचं जो स्थान आहे तुम्हाला दाखवेल नाश्ता वगैरे काय काय. I think असं ऐकायला आलंय की पुरी भाजी असेल, पण ते आता पुढे जाऊन बघू. आणि वस्ती जी आहे ती एस एम बी टी हॉस्पिटलच्या थोडंसं पुढे. आजचा दिवस आहे आपला तिसरा आणि सुंदर आणि खूप थंडी आहे, जास्त पण नाही आहे पण आता तुम्ही म्हणू शकता थोडीफार आहेच. आणि तुम्हाला नाश्त्याचं दाखवतो आपण, तर बनून राहा आपल्या चॅनलवर. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की सांगा की आपला ज्या व्हिडिओ आहेत त्या क आपला ब्लॉग आहे तो कसा बनतोय. आणि राम, आता आपण आहे गोटीच्या बाजारात. गोटीच्या बाजारातूनच आपण पुढे जातो. तर हा जरा शॉर्टकट मार्ग आहे, ते बाजारपेठ भरते, पण आता आम्ही सकाळी आलो त्यामुळे थोडंसं उशीर झाला यांना पण यायला. पण मोस्टली सकाळी बाजार हा जोरात असतो आणि मोठ्या प्रमाणात भरतो हा बाजार.
घोटी हा बाजार एकदम जुना बाजार.
Yes yes. ओम साईराम. साईराम. आता नाश्त्याचं ठिकाण आलेलं आहे आपलं, तर आपण पोचलेलो आहे.
आजच नका नाही सगळं.
ज्याला जेवायचं नसेल ना त्यांनी मागचं पेट्रोल भरून घेणार नाही का?
किती किलो म्हणजे किती बसतात त्याच्यावर आहे ना, मोठा बारीक.
भारी व्हिडिओ आवडला तुझा रात्री बघितला.
बरोबर का?
मिरच्या.
सगळ्यांना घ्यायचं नाही का?
सगळ्या याच्यामध्ये रेकॉर्ड आहे ना या मोबाईल मध्ये? क्लॅरिटी पण मस्त आहे.
याच मोबाईल.
आणले आता घेतील ना लोक, का तिथे हात घालायला यायला पाहिजे का? हात घातल्यावर परत बॉम्बला
घेऊ दे, घेऊ दे, काय कोणाला किती घ्यायचं तेवढं.
हारा बिरा अजिबात नाही, हारा बिरा नंतर.
दादा.
चल ये.
भाकरी कोणाला लागले ते किती?
ओम साईराम. थांबा थांबा, च- चला.
हे खरं अर्धा चालू आहे.
ये ना, काहीतरी इथे करतील ना, पुढचा प्लॅनिंग असेल ना.
ओम साईराम. साईराम. आता आपण आहोत अ, समृद्धी महामार्गाच्या आपण वरतून चाललेलो आहेत, जो अगोदर खालून होता. आता काम पूर्ण झाल्यामुळं इथून सर्व वाहतूक चालू असल्या कारणाने आपल्याला आता वरून रस्ता चालू झालेला आहे आणि खालून तुम्ही बघू शकता.
आणि खूप वेगाने गाड्या जातात खालून. समृद्धी महामार्ग झाल्यामुळे वेगवान प्रवास होतोय आणि सुखकर, त्यामुळे तुम्ही पण जाऊ शकता त्या रस्त्याने. आता आपली जी दुपारची जेवणाची व्यवस्था आहे थोडी पुढे आहे, कुठे आहे एक्झॅक्ट लोकेशन ते तुम्हाला मी पुढे दाखवेल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट नक्की करा. ओम साईराम.
कडधान्य.
ओके, ओम साईराम.
काढला पुढे साई प्रसाद.
बघ लगेच चलो बांगडचा फोन आला बघ. बोला बांगड साहेब.
खा ना, तू पण घे ना.
ओम साईराम. ओम साईराम. हम्म घे बघ, या साईरामाना घेऊ दे आधी. अरे अध्यक्ष मागच्या
काही थांब नाही.
एक रोषाकडे झेंडा देतो, एक विशालकडे झेंडा देतो.
असं करता तुम्ही कमरवर ठेवला जा. विश्वासच नाही अजिबात. नको नको. रामला करू दे, रामला करू दे.
ओम साईराम.
सात सात आठ जण पाल
तिथून चौदा किलो आम्ही माग. बाकी ते अजूनपर्यंत काय अडायला नाही आम्हाला, काही रस्त्याला काही.
आणि
एक गाडीवर सुद्धा आता स्क्रॅच पडला असता आगाव.
नाही ते दांडका येऊ द्या. काय काय झालं विषय तो?
हा.
दांडका येऊ दो.
मी.
म्हणून वरती
भाजपा तुझा अध्यक्ष आहे, त्यांनी तर मला नको केलाय.
म्हणून तर वरती बसून जेवतो काय?
दिसलं दिसलं पाहिजे त्यांना, दिसलं पाहिजे त्यांना का आपला सरपंच होतात
हा, दिसलं पाहिजे. बरोबर आहे.
असा विषय.
श्रीराम गप लाडवा.
थांबा का,
येतो सावलीत चला.
इकडे काढ ना, म्हणजे मागचा पण आला पाहिजे.
एक किलोमीटर.
इथं हे तरी काढायचा इकडे दिलाय असा तरी द्यायला पाहिजे.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वा श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पुरती. जय देव जय देव. रत्नाकर बारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो भरा, रुंझुनते पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरस्वत वक्रतुंड त्रिनयना, सहस्रामाचा वटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वा श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरती. जय देव जय. युगे अठ्ठावीस विठवारी उभा वामन्य रखमाई विराजो.
कसा असा कसा देवाचा देव बाई लंगडा, असा कसा देवाचा देव बाई लंगडा, असा कसा देवाचा देव बाई लंगडा.
देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा लंगडा लंगडा.
असा कसा, असा कसा,
असा कसा देवाचा देवा बाई लंगडा, असा कसा देवाचा देवा बाई लंगडा, असा कसा देवाचा देवा बाई लंगडा.
देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा लंगडा लंगडा. असा कसा, असा कसा, असा कसा देवा कसा देवाचा देव बाई लंगडा, असा कसा देवाचा देव बाई लंगडा, असा कसा देवाचा देव बाई लंगडा.
देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा, असा कसा देवाचा देव बाई लंगडा, असा कसा देवाचा देव बाई लंगडा, असा कसा देवाचा देव बाई लंगडा.
शिंकेची तोडीतो मडकेची फोडीतो, शिंकेची तोडीतो मडकेची फोडीतो,
शिंकेची तोडीतो मडकेची फोडीतो, शिंकेची तोडीतो मडकेची फोडीतो,
शिंकेची तोडीतो मडकेची फोडीतो, शिंकेची तोडीतो मडकेची फोडीतो,
शिंकेची तोडीतो मडकेची फोडीतो, शिंकेची तोडीतो मडकेची फोडीतो.
करी दह्या दुधाचा टकडा टकडा टकडा. असा कसा, असा कसा, असा कसा देवाचा देव बाई लंगडा, असा कसा देवाचा देव बाई ढकडा, असा कसा देवाचा देव बाई ढकडा.
असा कसा, असा कसा देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा लंगडा लंगडा.
असा कसा, असा कसा, देवाचा
असा कसा, असा कसा देव बाई लंगडा, असा कसा देवाचा देव बाई लंगडा, असा कसा देवाचा देव बाई लंगडा.
वालवंटी जातो कीर्तन करीतो, वालवंटी जातो कीर्तन करीतो,
वाळवंटी जातो कीर्तन करीतो वाळवंटी गातो कीर्तन करीतो.
वालवंटी जातो कीर्तन करीतो, वालवंटी जातो कीर्तन करीतो,
वाळवंटी जातो कीर्तन करीतो, वाळवंटी जातो कीर्तन करीतो.
घेतो साधू संतांशी झगडा झगडा झगडा. असा कसा असा कसा असा कसा देवाचा देव बाई तगडा, असा कसा देवाचा देव बाई तगडा, असा कसा देवाचा देव बाई तगडा.
असा कसा असा कसा देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा लंगडा लंगडा.
असा कसा असा कसा असा कसा देवाचा
असा कसा असा कसा देव बाई लंगडा, असा कसा देवाचा देव बाई लंगडा, असा कसा देवाचा देव बाई लंगडा.
एका जनार्दनी भिक्षा वाढ बाई, एका जनार्दनी भिक्षा वाढ बाई,
एका जनार्दनी भिक्षावाड बाई, एका जनार्दनी भिक्षावाड बाई,
एका जनार्दनी भिक्षा वाढ बाई, एका जनार्दनी भिक्षा वाढ बाई,
एका जनार्दनी भिक्षावाड बाई, एका जनार्दनी भिक्षावाड बाई.
देव एक नाथाचा बछडा बछडा बछडा. असा कसा असा कसा असा कसा देवाचा देव बाई तगडा, असा कसा देवाचा देव बाई तगडा, असा कसा देवाचा देव बाई तगडा.
असा कसा असा कसा देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा लंगडा लंगडा.
असा कसा असा कसा असा कसा
असा कसा असा कसा देवाचा देव बाई तगडा, असा कसा देवाचा देव बाई तगडा, असा कसा देवाचा देव बाई तगडा.
देवाचा देव तगडा, देवाचा
देव बाई तगडा.
हॅलो हॅलो सदर झालेल्या गवळणी साई भक्त समीर शेख यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आले आहे, मंडळ आभारी आहे. तसेच महेश दुद्धा शिर्के महिषा तात्या यांच्याकडून पन्नास रुपयाचं पारितोषिक आलेले आहे, मंडळ आभारी आहे.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ओम साईराम, ओम साईराम.